रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांद्यासाठी प्रसिद्ध असलेलं मार्केट लासलगाव येथून. आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ते मंगळवार दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस या पाच दिवसाच्या कालावधीत कांदा व भुसार मालाचे लिलाव बंद राहणार आहेत. मात्र या काळात भाजीपाला व द्राक्षमणी या नाशवंत शेतमालाचे लिलाव नियमित सुरू राहतील अशी माहिती बाजार समिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. लासलगाव व्यापारी असोसिएशनने लासलगाव बाजार समिती प्रशासनात दिलेल्या पत्रानुसार शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी व्यापारी वर्ग बाहेरगावी जाणार असल्याने तसेच शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी अमावस्या, रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साप्ताहिक सुट्टी, सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रमजान ईद तसेच मंगळवार दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बँक व्यवहार बंद असल्यामुळे असे एकूण पाच दिवस लासलगाव बाजार समितीत कांदा व भुसार मालाचे लिलाव बंद राहणार असून या दरम्यान शेतकऱ्यांनी कांदा व भुसार माल बाजार समितीत विक्रीसाठी आणू नये असे आवाहन बाजार समितीकडून करण्यात आले आहे. दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीसपासून बाजार समितीत कांदा व भुसार मालाचे लिलाव पूर्ववत होतील याची सर्व शेतकरी व संबंधित मार्केट घटकांनी नोंद ही घ्यायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.